प्रश्न, जगाच्या एकूण भूभागापैकी भारताचे क्षेत्रफळ किती आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन पॉईंट चार टक्के किंवा दोन पॉईंट बेचाळीस टक्के. भारताचं एकूण क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख चौऱ्याऐंशी सॉरी बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. भारताचं एकूण क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आणि जगाच्या क्षेत्रफळाच्या दोन पॉईंट बेचाळीस टक्के क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत जगामध्ये सातव्या क्रमांकाचा देश आहे आणि लोकसंख्येनुसार दुसऱ्या क्रमांक क्रमांकाचा देश आहे. क्षेत्रफळानुसार जगामध्ये पहिल्या क्रमांकाचा देश आहे रशिया, दुसऱ्या क्रमांकावर कॅनडा आहे, तिसरा क्रमांक चीनचा आहे, चौथा क्रमांक अमेरिकेचा आहे किंवा यू एस एचा आहे, पाचवा क्रमांक ब्राझीलचा आहे, सहावा क्रमांक ऑस्ट्रेलियाचा आणि सातवा क्रमांक भारताचा आहे, आठव्या क्रमांकावर अर्जेंटिना आहे. मूळ प्रश्न उत्तर असेल भारताने किंवा जगाच्या एकूण भूभागापैकी भारतात क्षेत्रफळ दोन पॉईंट चार किंवा दोन पॉईंट बेचाळीस टक्के एवढा आहे. पुढचा प्रश्न, रायरेश्वर शिखराची उंची किती मीटर आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेराशे त्र्याहत्तर मीटर. रायरेश्वर शिखर याची उंची आहे तेराशे त्र्याहत्तर मीटर आणि हे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील कोरले या गावाजवळ आहे. समुद्रसपाटीपासून जवळपास हे चार हजार पाचशे पाच फूट उंचीवर आहे. याची उंची आहे तेराशे त्र्याहत्तर मीटर. जर आपल्याला असं विचारलं की महाराष्ट्रामधलं सर्वात उंच पर्वत शिखर कोणतं आहे, ते असेल कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रामधलं सर्वात उंच शिखर आहे. याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर, हे अहमदनगरमध्ये आहे. दुसऱ्या क्रमांकावर साल्हेर आहे, पंधराशे सदुसष्ट मीटर नाशिकमध्ये आहे. तिसऱ्या क्रमांकावर गवळदेव आहे, पंधराशे बावीस मीटर, हे देखील अहमदनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणी आहे. घनचक्कर पंधराशे नऊ मीटर नगरमध्येच आहे. धोडप चौदाशे बहात्तर मीटर नाशिकमध्ये आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर तारामती आहे, चौदाशे एकतीस मीटर उंची आहे, हे देखील अहिल्यानगर किंवा अहमदनगरमध्येच आहे. हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस मीटर, हे देखील अहिल्यानगरमध्येच आहे. सप्तशृंगी चौदाशे सोळा मीटर आहे, नाशिकमध्ये आहे. त्यानंतर आठव्या क्रमांक सॉरी नवव्या क्रमांकावर तोरणा आहे, चौदाशे चार मीटर पुण्यामध्ये आहे. आणि पुरंदर दहाव्या क्रमांकाचं बा महाराष्ट्रामधलं सर्वात उंच शिखर आहे, याची उंची आहे तेराशे सत्याऐंशी मीटर आणि हे देखील पुण्यामध्ये आहे. मूळ प्रश्न उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, रायरेश्वर शिखराची उंची तेराशे त्र्याहत्तर मीटर एवढी आहे. पुढचा प्रश्न, मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्या झालेला करार कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लखनौ करार. मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यामध्ये डिसेंबर एकोणीसशे सोळामध्ये झालेला करार हा लखनौ करार या नावाने प्रसिद्ध आहे. या कराराद्वारे दोन्ही पक्षांनी म्हणजे मुस्लिम लीग आणि काँग्रेसने प्रांतीय कायदे मंडळामध्ये धार्मिक अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व देण्यास सहमती दर्शवली होती. उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, लखनौ करार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केव्हा केली? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे छत्तीस. स्वतंत्र मजूर पक्ष किंवा I L P, Independent Labour Party या पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस या दिवशी केली होती आणि हा पक्ष श्रमिक लोकांच्या हक्कासाठी कार्य करणे या उद्देशाने स्थापन करण्यात आला होता. पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे छत्तीस हे याचं बरोबर उत्तर असेल.
केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोणास म्हणतात? केसरी केसरी हे वृत्तपत्र जे आहे हे स्थापन झालेलं आहे चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी या दिवशी स्थापना केली होती लोकमान्य टिळक यांनी. हे एक मराठी वृत्तपत्र आहे आणि जे पहिले संपादक होते गोपाळ गणेश आगरकर. म्हणजे उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, गोपाळ गणेश आगरकर यांना केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक म्हणतात. अठराशे सत्त्याऐंशीमध्ये म्हणजे हे स्थापन झाले अठराशे एक्क्याऐंशीमध्ये केसरी वृत्तपत्र आणि अठराशे सत्त्याऐंशीमध्ये केसरी सोडल्यानंतर आगरकरांनी स्वतःचं सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं होतं, हे देखील लक्षात ठेवा. नेक्स्ट, महाराष्ट्राचा खालीलपैकी कोणता जिल्हा मध्य प्रदेश राज्यास लागून नाही? महाराष्ट्राची सीमा जी आहे ती एकूण सहा राज्य आणि एका युनियन टेरिटरीला संलग्न आहे. त्यामध्ये गुजरात, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गोवा या राज्यांचा समावेश आहे आणि युनियन टेरिटरीमध्ये दादरा नगर हवेली आहे. आणि महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा जी आहे ती मध्य प्रदेश या राज्याला संलग्न आहे. एकूण आठ जिल्हे मध्य प्रदेश राज्याला लागून आहेत. त्यामध्ये नंदुरबार पहिल्या क्रमांकाचा किंवा नंदुरबार आहे, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि यामध्ये अकोला नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन अकोला हे याचं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, ब्राझील हा डॅश या खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. तर ब्राझील हा जो आहे तो दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन दक्षिण अमेरिका हे याचं बरोबर उत्तर असेल. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? आपल्या महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे एक मे एकोणीसशे साठ, पर्याय क्रमांक दोन. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. आपण आत्ताच पाहिलं की महाराष्ट्राची सीमा जी आहे ते सहा राज्य आणि एका युनियन टेरिटरीला संलग्न आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला किंवा महाराष्ट्राची उत्तरेला सीमा जी आहे ती मध्य प्रदेश या राज्याला संलग्न आहे. वायव्येला गुजरात किंवा दमण दीव दादरा नगर हवेली आहे. पूर्वेला छत्तीसगड आहे, आग्नेयेला तेलंगणा आहे, दक्षिणेला कर्नाटक आहे आणि नैऋत्येला गोवा आहे. मूळ प्रश्न उत्तर असेल पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद किंवा आता छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत. एकूण जिल्ह्यांची संख्या आहे आठ. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार औरंगाबाद हे याचं बरोबर उत्तर असेल. महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. त्यामध्ये पहिला आहे कोकण. कोकणामध्ये सात जिल्हे आहेत, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. दुसरा प्रशासकीय विभाग आहे पुणे. पुण्यामध्ये पाच जिल्हे आहेत, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर. तिसरा क्रमांकाचं प्रशासकीय विभाग आहे नाशिक. नाशिकमध्ये देखील पाच जिल्हे आहेत, नाशिक, अहमदनगर किंवा अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर. अमरावतीमध्ये देखील पाच जिल्हे आहेत. अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि नागपूर या प्रशासकीय भागामध्ये सहा जिल्हे आहेत. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली अशा प्रकारे सहा जिल्ह्यामध्ये सहा प्रशासकीय भागामध्ये एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. मूळ प्रश्न उत्तर असेल पर्याय क्रमांक चार औरंगाबाद किंवा आता नवीन नाव झालेलं आहे किंवा आता औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय भागामध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत. एकूण जिल्ह्यांची संख्या आहे आठ. प्रश्न आहे, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबई उपनगर या जिल्ह्याचं मुख्यालय बांद्रा या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा ह्या उप मुंबई उपनगर जिल्हा. यामध्ये तीन तालुके आहेत, कुर्ला, बोरिवली आणि अंधेरी. उत्तर असेल मुंबई उपनगर या जिल्ह्याचं मुख्यालय बांद्रा, पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, त्र्यंबकेश्वर आहे नाशिकमध्ये आणि या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी या नदीचा उगम होतो. त्यामुळे पर्याय क्रमांक एक गोदावरी हे याचं बरोबर उत्तर असेल. दारणा नदीचा उगम कळसुबाई या ठिकाणी होतो, कळसुबाई डोंगररांगेत होतो नाशिकमध्ये. भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे या ठिकाणी होतो आणि प्रवरा नदीचा उगम जो आहे तो अहिल्यानगरमध्ये रतनगड या ठिकाणी होतो. नेक्स्ट, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कर्नाळा हा रायगड या जिल्ह्यातील एक डोंगर किल्ला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन रायगड हे याचं बरोबर उत्तर असेल. आंबाघाट कोणत्या मार्गावर आहे? आंबाघाट जो आहे तो कोल्हापुरी रत्नागिरी कोल्हापूर रत्नागिरी रत्नागिरी कोल्हापूर रत्नागिरी या मार्गावर आंबाघाट आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक कोल्हापूर रत्नागिरी हे याचं बरोबर उत्तर असेल. कराड चिपळूण या मार्गावर कुंभार्ली घाट आहे. नाशिक मुंबई या मार्गावर थळघाट किंवा कसारा घाट आहे आणि पुणे मुंबई दरम्यान बोरघाट आहे. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगामुळे कोणती खोरी वेगळी होतात? तर हरिश्चंद्र बालाघाट हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेमुळे गोदावरी आणि भीमा गोदावरी भीमा या ही दोन खोरी जी आहेत ती वेगळी होतात. त्यामुळे पर्याय क्रमांक चार गोदावरी भीमा हे याचं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना सोळाशे या वर्षामध्ये झालेली आहे. पर्याय क्रमांक दोन सोळाशे. सतीबंदीचा कायदा कोणी अंमलात आणला? सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीसमध्ये लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी अंमलात आणलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार लॉर्ड बेंटिंक हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ताराबाई शिंदे यांनी कोणता ग्रंथ लिहिला? ताराबाई शिंदे यांची कारकीर्द आहे अठराशे पन्नास ते एकोणीसशे दहा या दरम्यानची. एकोणीसाव्या शतका शतकातील त्या एक स्त्रीवादी कार्यकर्त्या होत्या आणि त्यांचा ग्रंथ आहे स्त्री पुरुष तुलना. त्यामुळे पर्याय क्रमांक एक स्त्री पुरुष तुलना हे याचं बरोबर उत्तर असेल. गुलामगिरी जो आहे तो महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे, अठराशे त्र्याहत्तरमध्ये लिहिला होता. शेतकऱ्यांचा आसूड देखील ज्योतिबा फुलेंनीच लिहिलेला आहे अठराशे त्र्याऐंशीमध्ये आणि सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ दयानंद सरस्वती यांचा आहे.
मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली? मुस्लिम लीग हा ब्रिटिश भारतातील एक राजकीय पक्ष होता आणि याची स्थापना झालेली आहे तीस डिसेंबर एकोणीसशे सहा या दिवशी. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे सहा हे याचं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला आहे. टिळकांनी हा ग्रंथ मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना लिहिलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन लोकमान्य टिळक हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती सदस्य पाठवले जातात? तर महाराष्ट्रामधून राज्यसभेवर एकोणीस सदस्य पाठवले जातात. त्यामुळे पर्याय क्रमांक चार एकोणीस हे याचं बरोबर उत्तर असेल. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत कोणी लिहिले? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सर मोहम्मद इक्बाल. सर मोहम्मद इक्बाल किंवा मोहम्मद इक्बाल यांनी एकोणीसशे पाचमध्ये हे सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हे ग्रंथ हे गीत लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक एक. गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? गदर हे वृत्तपत्र लाला हरदयाल यांनी सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन. महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते? महात्मा गांधींचे राजकीय गुरु म्हणून आपण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोखले यांना ओळखतो. पर्याय क्रमांक चार. महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा केव्हा निर्माण झाला? महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा जो आहे तो एक मे एकोणीसशे बासष्ट या दिवशी निर्माण झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक एकोणीसशे बासष्ट हे याचं बरोबर उत्तर असेल. आणि या कायद्यानुसार राज्यात जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद, गट पातळीवर पंचायत समिती आणि गाव पातळीवर ग्रामपंचायत अशा रीतीने त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना केली गेली आणि पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारं महाराष्ट्र देशामधलं नववं राज्य बनलेलं आहे. पर्याय क्रमांक एक एकोणीसशे बासष्ट हे याचं बरोबर उत्तर असेल. प्रश्न, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख जो आहे तो सभापती असतो. त्यामुळे प त्यामुळे पर्याय क्रमांक चार पंचायत समिती सभापती हे याचं बरोबर उत्तर असेल. आणि पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी किंवा सचिव जो आहे, कार्यकारी अधिकारी व सचिव हा गट विकास अधिकारी असतो. इथे आपल्याला विचारले प्रशासकीय प्रमुख, तो असेल पंचायत समिती सभापती, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा ग्रामपंचायतींना मिळतो? तर गावातून गोळा केलेल्या जमून जमीन महसुलातील एकूण तीस टक्के वाटा जो आहे तो ग ग्रामपंचायतींना मिळतो. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन तीस टक्के हे याचं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीची कमाल सदस्य संख्या किती आहे? उत्तर असेल पर्याय क्रमांक एक सतरा. जर एखाद्या गावाची लोकसंख्या पंधराशे असेल तर त्या गावामध्ये सात सदस्य असू शकतात, त्या ग्रामपंचायतीमध्ये सात सदस्य असू शकतात. एखाद्या गावची लोकसंख्या पंधराशे एक ते तीन असेल तर नऊ सदस्य असतात. तीन हजार एक ते चार हजार पाचशे लोकसंख्या असेल तर अकरा सदस्य, चार हजार पाचशे एक ते सहा हजार सदस्य असतील तर तेरा सदस्य, सहा हजार एक ते सात हजार पाचशेपर्यंत पंधरा आणि सात हजार पाचशे एकपेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर सतरा सदस्य असतात. त्यामुळे पर्याय क्रमांक एक सतरा हे याचं बरोबर उत्तर असेल.
भारताचे उपराष्ट्रपती हे डॅशचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. तर भारताचे उपराष्ट्रपती जे आहेत ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. सध्या आहेत जगदीप धनखड. पर्याय क्रमांक दोन राज्यसभा हे याचं बरोबर उत्तर आहे. तर तुमच्यासाठीचा प्रश्न, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? ऑप्शन्स आहेत रासबिहारी बोस, सुभाषचंद्र बोस, अरविंद घोष आणि चंद्रशेखर आझाद. याचं बरोबर उत्तर तुम्हाला आज खाली कमेंट्समध्ये द्यायचं आहे.